नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खडकी बाजारामधील जे गणपती विसर्जन मिरवणूक मार्ग जो आहे, या विसर्जन मिरवणूक मार्गावरील विद्युत तारा ज्या वरती आहेत त्याचं भूमिगत विद्युत तारा करण्यासाठीचं जिल्हा नियोजन समितीमधनं 50 लाख रुपयाचा निधी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी या ठिकाणी मंजूर करून आणलेला आहे. आज या कामाला सुरुवात होत आहे. भूमिपूजन या कामाचं होत आहे. संपूर्ण विसर्जन मार्गावरील ज्या ओव्हरहेड वायरी आहेत वीज मंडळाच्या, त्या भूमिगत करण्याचं काम आता सुरू होणार आहे. या संदर्भातली माहिती आता आपण खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य अभय सावंत यांच्याकडनं घेणार आहोत.
नमस्कार. आज वार्षिक विकास निधी, जिल्हा विकास निधी म्हणून आमदार साहेबांच्या ह्याच्यातून 50 लाख रुपये खडकीतील ओव्हरहेड्स तारा भूमिगत करण्याच्या कामाचा शुभारंभ आपण करतोय. गेले बरीच वर्ष गणपती विसर्जन मार्गावरती आपल्या तारांचं जाळं होतं. आपण आमदार साहेबांच्या गेले 6-8 महिने मागं लागून हा विषय आत्ता मार्ग लागलेला आहे. आता 50 लाख रुपये आपण आमदार साहेबांनी हे एअर बंच किंवा हे अंडरग्राऊंड केबलिंगसाठी दिलेत. येणाऱ्या भविष्यात सर्व खडकीतील तारा भूमिगत करण्यासाठी 2 ते 2.5 कोटीचं नियोजन आमदार साहेबांनी केले. ह्या येत्या वर्षात हे 25-26च्या ह्याच्यात साधारण 2-2.5 कोटीचं बजेट आमदार साहेब या अंडरग्राऊंड भूमिगत याच्यात तारा टाकतात. आता 50 लाख टाकलेत तातडीक म्हणून की ज्या गणपती मार्गावरती, विसर्जन मार्गावरती ज्या विद्युत तारा आहेत त्याचा आपण आत्ता अंतर्गत भूमिगत तारा करतोय. हे आपण आजचे करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. दोन अजून दोन. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
डाऊट यायला लागला, सगळे आप्पाच घेतले काय.
नवीन नवीन अध्यक्षांना विधान जरा घ्या अध्यक्ष. आपण थोडे किती गेले 5 वर्षात नारळ फोडत.
ए.
अडचण.
काय मिळालं, काहीतरी कामच मिळालं तुम्हाला. गणपती बाप्पा मोरया!
मंगलमूर्ती.
बोलो भारत माता की जय! दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
याबाबत आमदार सिद्धार्थ शिरोळे हे काय माहिती देत आहेत ते आपण बघूयात.
आज आपल्या खडकीमध्ये जे आपले गणेश उत्सवाच्या काळामध्ये जे काही आपल्याला ओव्हरहेड MECBच्या वायरिंगमुळे जो त्रास होतो मिरवणुकीच्या वेळेला विशेषतः, तो कमी करण्यासाठी मागच्या वेळेला जेव्हा गणेश उत्सवाच्या वेळेला आम्ही फिरत होतो त्यावेळेला सर्व खडकीकरांची मागणी होती की ह्या सर्व ज्या काही ओव्हरहेड वायरी आहेत त्याच्यामुळे जो काही त्रास होतो त्यापासून निजात मिळाला पाहिजे आणि म्हणून त्यासाठी स्पेशल बजेट हे ॲलोकेट करून लवकरात लवकर हे काम करण्यात यावं. त्या अनुषंगाने आपण हे 50 लाखाचं बजेट ह्याचा सातत्याने पाठपुरावा केला आणि मला आनंद आहे की गणेश उत्सवाच्या म्हणजे 2025च्या गणेशोत्सवाच्या आधी आपण आता ह्याच्या कामाचं आपण भूमिपूजन केलेलं आहे आणि पुढच्या काही दिवसातच हे काम कंप्लीट होऊन आपल्याला ह्या यंदाचा जो गणेश उत्सव आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मिरवणुकीच्या वेळेला ओव्हरहेड केबलची अडचण येणार नाही, याचा खूप मोठा आनंद आहे. त्यामुळं समस्त खडकीकरांचे मी आभार मानतो की त्यांनी खूप म्हणजे खूप पाठपुरावा जो त्याचा होता तो सातत्याने आमचे दुर्योधन भापकर साहेब असतील, अभय सावंतजी असतील, आमचे कमलेश चासकर साहेब असतील, मुकेश गवळी असतील, फ्रान्सिस डेव्हिड असतील, ह्या सर्वांनी आणि सर्वच खडकीकर म्हणजे जे आपल्या भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आहेत आणि सर्व कार्यकर्ते आहेत त्यांचा सातत्याने पाठपुरावा होता आणि त्या पाठपुराव्याला आता यश आलं आहे आणि यंदाच्या गणेशोत्सवात नक्कीच अजून म्हणजे जोरात आणि कुठल्याही अडचणी न येता आपली जी भव्य मिरवणूक आहे ती पार पडेल, एवढंच बोलतो आणि थांबतो.
महात्मा फुले योजना.
भारतीय जनता पार्टीचा सिद्धार्थ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.